जय शिवराय. केंद्र सरकारनं कांद्यावरचं 20% निर्यात शुल्क रद्द केल्याची बातमी आत्ताच मिळाली आणि ही अतिशय आनंदाची गोष्ट. याबद्दल केंद्र सरकारचं मनापासून आभार. कालच संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये demands for grants on agriculture and farmers वेलफेअरवर बोलताना ही आग्रहानं मागणी मी केली होती. या आधी माझे सहकारी दिंडोरीचे खासदार श्री भास्कर भगरे सर यांनी सुद्धा, राजाभाऊ वाजे शिवसेनेचे खासदार यांनी सुद्धा ही सातत्यानं मागणी केली होती आणि या मागणीनुसार कांद्यावरचं 20% निर्यात शुल्क रद्द केल्याबद्दल मी केंद्र सरकारचं मनापासून आभार मानतो आणि हीच अपेक्षा करतो की यापुढील काळातही कांद्याच्या बाबत केंद्र सरकारचं धोरण हे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचं राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.